ह्या घरात पैसे कोण आणतं? मी. अरे हे ऑफिस कुणाच्या जीवावर सुरू आहे? माझ्या. मी परफेक्ट आहे म्हणून ही रिलेशनशिप टिकली आहे. अहो सर, ह्या सगळ्या कलिग्सना मागे टाकून मी मोठ्या पोस्टवर जाणार आहे, हा माझा आत्मविश्वास आहे. हे चुप रे चुप. आत्मविश्वास आणि अहंकारामधला फरक कळतो का तुला मूर्ख? लोकांना असं वाटतं की पृथ्वी स्वतःभोवती फिरत नसून त्यांच्याच भोवती फिरतीये. मीपणा हा एक मानसिक आजार आहे कदाचित, आणि आजार ह्यासाठी कारण तो बरा होऊ शकतो. आणि हाच मीपणा आहे ना आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी दिसतो. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये तुझे एफर्ट्स माझ्यापेक्षा कमी आहे ते सरळ सरळ दिसतंय. दुसरं कोणी असतं ना तर सरळ ब्रेकअप केलं असतं अशा गर्लफ्रेंड सोबत. नवरा बायकोमध्ये
मी आहे म्हणून टिकले, दुसरी कोणी असती तर राहिलीच नसती तुझ्यासोबत.
आत्मविश्वासाला अहंकाराची जोड मिळाली ना की माणूस नष्ट होतो. आत्मविश्वास म्हणजे काय? सर मी हे काम करू शकतो. आणि अहंकार म्हणजे काय? सर हे काम फक्त मीच करू शकतो, माझ्याशिवाय कुणीच करू शकत नाही. लोकांना असं वाटतं की आपण जर मी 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 केलं तर आपली किंमत वाढेल, कमी होते. तुम्हाला माहिती आहे बाहेरच्या लोकांना काहीच पडली नाहीये, पण तुमचा मीपणा सगळ्यात जास्त तुमच्या घरातले सहन करतात. त्यांच्यासाठी मीपणा मारून आपलेपणा स्वीकारूया. मग आई पप्पा, कसं वाटलं आपलं नवीन घर?
दादा, तू किती छान घर घेतलंयस आणि तुझ्या घरात किती पॉझिटिव्हिटी आहे.
आपण छान घर घेतलंय आणि आपल्या घरात पॉझिटिव्हिटी आहे कारण इथे माणसं राहतात, मीपणा नाही. आपल्या माणसाला मीपणापासून दूर ठेवा, त्याला एपिसोड पाठवा. बाकी आपण भेटूच उद्या उर्जितम day 13 मध्ये.